आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांचं वचन ह शासन आहे असे आपल्या महाराष्ट्राचे लाडके आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचं या पेन्शन महाधिवेशनामध्ये मनापासून स्वागत करतो त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेल्या सर्व पक्षच्या नेत्यांचं त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो आजच्या या महाअधिवेशनाला उपस्थित असलेले आमचे सर्व राज्याचे पदाधिकारी जिल्ह्याचे पदाधिकारी तालुक्यामध्ये काम करणारे माझे तमाम तालुक्याचे पदाधिकारी पदा या सर्वांना नमन करतो आणि आज पेन्शन मेळावा आपण आयोजित केलेला आहे याचं कारण काय असेल आपल्या सर्वांना माहित आहे का केला काय पाहिजे अरे काय पाहिजे हात उचलून सांग काय पाहिजे साहेबांना समजलं पाहिजे आणि इथं कशासाठी जमलेलो आहोत काय पाहिजे अरे काय पाहिजे कालच कालच हरियाणामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे जे पंतप्रधान साहेब आहेत मुख्य आपले मोदीची ते आले होते आणि त्यांनी म्हटलं की कर्मचाऱ्यांना आम्ही युपीएस योजना लागू केली कोणती योजना लागू केली युपीएस योजना आणि कर्मचारी खुश आहेत मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो आमच्या प्रधानमंत्री साहेबांना हे महाराष्ट्राची गर्दी पहा जर युपीएस योजनेला कर्मचारी खुश असतात तेवढा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले कर्मचारी इथे उपस्थित झाले नसते युपीएस योजना म्हणजे काय आहे आमच्या पगारातून दहा टक्के आणि साहेब तुम्हाला सांगू इच्छितो आता या युपीएस योजनेमध्ये सरकारने सरकारचा वाटा साडे अठरा टक्के केलेला आहे साडे अठरा टक्के कशासाठी कारण हा सगळा पैसा युपीएस चा कुठे जातो शेअर मार्केटमध्ये आणि शेअर मार्केट, मार्केट कोणाचे आहेत अदानी अंबानीचे आहेत त्यांना आपल्या सरकारी तिजोरीतून रक्कम देण्यासाठी ही एनपीएस युपीएस योजना आणलेली आहे असा माझा सरळ आरोप या सरकारवर हो आहे यूपीएस योजना म्हणजे नुसती फसवी योजना आहे युपीएस योजना म्हणजे नुसती गोल गोल फिरवणारी योजना आहे म्हणून आम्हाला युपीएस नको आम्हाला काय पाहिजे अरे काय पाहिजे अरे मागचे काय पाहिजे हातवर गुंच करून सांगा काय पाहिजे अरे काय पाहिजे अरे काय पाहिजे आणि म्हणून आम्हाला ओपीएस पाहिजे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांचा तीव्र विरोध आहे तुम्हाला सांगतो सरकारची चापलुसी करणं खूप हो सोपं आहे सरकारची चापलुसी करणं खूप हो सोपं आहे काही संघटना करतायत या संघटनांना सांगू इच्छितो आमच्या भविष्याशी खेळू नका आमच्या भविष्याची आमच्या मातारपणाची काठी जुनी पेन्शन योजना आहे आम्हाला ओपीएस पाहिजे कुठलीही युपीएस एम पी एस डी सी पी एस कुठलीही योजना नको आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ची जशाच्या तशी जुनी पेन्शन योजना पाहिजे आहे आणि इथे उपस्थित मी एकाच राजकीय पक्षांना म्हणत नाही पण जे कोणते पक्ष असतील उद्धव साहेबांचं काम कधी मतासाठी मताच्या राजकारणासाठी राहिलेलं नाही जे आपल्या न्यायाचं आहे जे आपल्या हक्काचं आहे ते देण्याची त्यांची भूमिका नेहमी राहिलेली आहे तरी सुद्धा साहेब सांगतो या येणाऱ्या निवडणुकांमध्ये जो देईल पेन्शन त्यालाच देऊ समर्थन जो देईल पेन्शन जो देईल पेन्शन आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही आम्ही काही राजकारणी नाही परंतु आपल्या हाटकासाठी सर आम्हाला फील्डवर उठून काम करावं लागलं वोट फॉर ओपीएस काय वोट फॉर ओट फॉर ओपीएस म्हणजे साहेब जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार असलेलाय केलाय की नाही अरे केलाय की नाही हात वर म्हणून महाराष्ट्रातले लाख कर्मचारी फक्त त्यांच्या परिवाराचे चार मतदान एवढा जरी गणित केलं तर अस्तित्वात असलेलं सरकार पाडायला आम्हाला वेळ लागणार नाही साहेब फक्त आता तुम्ही लोकसभा निवडणूक पाहिली या लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी काही काही फरक ना कुठं तीनशे कुठं दोन हजार कुठं तू तीन हजार अगदी आपल्याच पक्षाचे जे एक उमेदवार मुंबईचे होते अतिशय अल्पमतानी थोड्या ठाव मतानी, मतानी पराजय झाला साहेब जर हे कर्मचाऱ्यांची ताकद तुमच्या सोबत आली ना तर महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला पाहू इच्छितो <laughs> महाराष्ट्र पे महाराष्ट्र पे आता देशाच झालं आता जो पेन्शन की बात करे अरे जो पेन्शन की बात करे सुरुवातीला आम्हाला जुनी पेन्शन योजना बंद करून एन पी एस योजना लागू केली तेव्हा या सरकारनी काय म्हंटल संघटनांनी काय म्हंटल कर्मचाऱ्यांना लाखो करोडोचा निधी मिळेल रिटायरमेंट झाल्यावर मिळतंय का एनपीएस मधून मिळत आहे का इथे अंबादास दानवे साहेब आमचे मार्गदर्शक बसलेले आहेत साहेब आपल्या मतदारसंघात एक कर्मचारी रिटायर झाले एनपीएस अंतर्गत फक्त साडेआठशे पेन्शन मिळत या सरकारला लाज वाटायला पाहिजे ज्या कर्मचाऱ्यांनी अठ्ठावन्न वर्ष सेवा केली त्याला फक्त साडेआठशे पेन्शन देते फक्त साडेआठशे आणि आज सगळा च्या माध्यमातून जो मलिदा आहे तो कोणाला मिळतो कोणाला मिळतय अरे सांगा जोरात कोणाला घाबरायची गरज नाही कोणाला मिळतय अदानी अंबानी जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्यांना देण्याचं काम केलं जात आहे साहेब तुमच्या तुम्हाला मी सांगू इच्छितो हिमाचलमध्ये जेव्हा निवडणूक झाली तिथल्या जे, जे विरोधी पक्षामध्ये होते जे आता मुख्यमंत्री आहेत तिथले जे आधीचे मुख्यमंत्री होते त्यांनी म्हटलं आम्ही जुनी पेन्शन देऊ शकत काय म्हंटल जुनी पेन्शन देऊ शकत मग कर्मचाऱ्यांनी त्यांना हरवून त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली तस आम्ही सुद्धा महाराष्ट्रात करणार आहोत तुमच्या फक्त शब्द आम्हाला पाहिजे तुम्हाला आम्हाला माहित आहे तुमचा शब्द तुमचा वचन म्हणजेच तुमचं शासन आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ये दिलेला शब्द फिरवणार नाही याची मला खात्री आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो इथं आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही परंतु ज्यांनी येऊन आश्वासनं दिली आणि ते पाडला गेली नाही ते काही शेतकऱ्याच हे अशिक्षितांचं आंदोलन नाही हे बुद्धीच यांचं आंदोलन आहे येणाऱ्या काळात जे आश्वासन देतील त्यांच्या विरोधात सुद्धा याच ताकदीने आम्ही आंदोलन करू म्हणून मित्र मला माहित आहे साहेबांना या विषयाची जाण आहे साहेब हा विषय नक्की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला माहित आहे आपण येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहू इच्छिता कोणाला पाहू इच्छिता कोणाला पाहू इच्छिता <laughs> साहेब तुमच्यावर प्रचंड जनतेचं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि मला माहित आहे ज्या पद्धतीनं हिमाचल प्रदेशमध्ये जे तिथले मुख्यमंत्री आता निवडून आले त्यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये ओपीएसची घोषणा केली पहिल्याच कॅबिनेटमध्ये तशी महाराष्ट्रात सुद्धा आपण मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्याच कॅबिनेट मध्ये घोषणा होईल याची आम्हाला पूर्ण खात्री पूर्ण विश्वास आहे आणि या सरकारला अजून जागृत करण्यासाठी दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजीची जी जयंती आहे त्या जयंती पासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना मी रितेश खांडेकर आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत जुनी पेन्शन योजना लागू होईपर्यंत आपला अमोर उपोषण सुरू राहील अधिक ना बोलता साहेबांना सुद्धा पुढचा प्रोटोकॉल आहे साहेबांनी आपले आमच्या सगळ्यांचं ऐकून घेतलं याच्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि तेच थांबतो एकाच मिशन अरे एकाच मिशन अरे एकाच मिशन एकाच मिशन मी म्हणून काय पाहिजे तुम्हाला माहित आहे काय पाहिजे माहित आहे ना अरे काय पाहिजे अरे काय पाहिजे अरे काय पाहिजे अरे काय पाहिजे कधी पाहिजे आताच पाहिजे अरे कधी पाहिजे कधी पाहिजे आता जरी या शासनानं लागू केली नाही पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून ते निश्चित होईल असं आम्हा पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना खात्री आहे सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो इथल्या नगर टीमचं सुद्धा ज्यांनी हे आयोजनामध्ये आमच्या जिल्ह्यात जिल्हा कार्यकारिणीचं त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि इथं थांबतो खूप खूप धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं